जय शिवराय मित्रांनो, आता आपण आणखी एक नवीन योजनेच्या संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत की आता मुलींना मोफत स्कूटी मिळणार आहे. मोफत स्कूटी योजना या संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. या ही योजना नक्की काय आहे, सरकारकडून आता मिळणार आहेत मुलींना मोफत स्कूटी, या संदर्भात सविस्तर माहिती आपण संपूर्ण माहिती, सविस्तर जानकारी, पात्रता काय असणार आहे, याचा उद्देश काय, याचा फायदे काय, आवश्यक कागदपत्र आणि अर्ज कसा करायचा, ही सर्व माहिती आता या योजनेच्या बाबतीत आपण बघणार आहोत. तर चला तर मग आता लगेच सुरुवात करूया, तुमचा वेळ न दवडता. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट व्हिडिओ बनवल तसं त्याची अपडेट येतील. आणि आपण फ-, फक्त महत्त्वाची माहिती बनवतो, जे आपल्या थंबनेलमध्ये असतं, वरती जे तुम्हाला थंबनेल दिसतं त्याचीच उत्तरं, त्याचीच माहिती आपण आतमध्ये देतो. थंबनेल वेगळा आणि आतमध्ये माहिती वेगळी, अशी चुकीची माहिती आपण तुम्हाला देत नाही. त्यामुळे विश्वासार्ह माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्यामुळं आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन टो आयकॉनचं बटन दाबा. चला तर मग आता लगेच या माहितीला सुरुवात करूया. मोफत स्कूटी योजना दोन हजार चोवीस. तर बघा, आता आज तुमच्यासाठी एक नवीन माहिती आपण देणार आहोत यामध्ये की मुलींना फ्री स्कू मोफत स्कूटी कशा पद्धतीने सरकार देणार आहे आणि त्यासाठी कोणती कागद कागदपत्र लागणार आहे, तर ही संदर्भातली सविस्तर माहिती बघूया. Free scooty yojana दोन हजार चोवीस याला सुरुवात झालेली आहे. आपल्या देशातील महिलांना व मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी सरकार वेगवेगळ्या योजना आणतं. त्याच्यामध्ये सरकारने अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. या योजनेमध्ये त्यांना खूप फायदा होणार आहे. जसे की उत्तर प्रदेशमध्ये या योजनेला सुरुवात झालेली आहे व तेथील मुलींना व स्त्रियांना याचा लाभ घेता येत आहे. तीच योजना आता महाराष्ट्रामध्ये देखील सुरू होऊ शकते, लवकरच सुरू होणार आहे. चला तर मग आता याबद्दल आणखी सविस्तर पुढची माहिती जाणून घेऊया. चला तर आता बघा मित्रांनो, राज्य सरकारने एक free scooty yojana सुरू केलेली आहे. हे नक्की काय आहे ते आपण जाणून घेणं सुरुवातीला महत्त्वाचं आहे. ही योजना सध्या उत्तर प्रदेशमध्ये आहे. राणी लक्ष्मीबाई ही एक योजना आहे. यामार्फत सर्व मुलींना स्कूटी मोफत देण्यात येणार आहे. फक्त ही free scooty अनेक स्त्रिया आणि महिलांना आणि मुलींना देण्यात येणार आहे. या अंतर्गत राज्य शासनाने ही घोषणा केलेली आहे की यासाठी कोण कोण पात्रता ठरणार आहे किंवा कोणती पात्रता लागणार आहे. आपल्या देशातील महिलांना प्रोत्साहन मिळावे आणि त्या महिला पुढे जाव्यात यासाठी केंद्र आणि राज्य सरकार सतत प्रयत्नशील असतं. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी उत्तर प्रदेश राज्य सरकारने free scooty yojana सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील मुलींना मोफत स्कूटी देण्यात येणार आहे. या व्हिडिओमध्ये free scooty yojana संदर्भात आपण का पुढची माहिती आता बघूया की त्यामुळे अगोदर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये कळेल.
जेणेकरून तुमच्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा याचा लाभ घेता येईल आणि त्यांच्यापर्यंत तुम्हाला ही माहिती पोहोचवता येईल. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की मुली आजकाल प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी पार पाडत आहेत, म्हणून केंद्र व राज्य सरकार नेहमी पुढं सरकत आहे, मुलीं महिलांसाठी काही ना काही चांगला हातभार लावत आहे. तर त्यातच आता free scooty देण्यासाठी सरकारने ठरवलेले आहे. Free scooty yojana दोन हजार दोन हजार चोवीस या योजनेचा मुलींना चांगला फायदा होणार आहे. यामुळे मुलींना शाळा किंवा कॉलेजमध्ये जाण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागणार आहे. त्यांना शाळा कॉलेजबद्दल अधिक उत्साह वाढणार आहे. येण्या जाण्याची जो तक्रार असते रा बसची, रस्त्याची किंवा रहदारीची, प्रवासाची ही समस्या आता मिटणार आहे. तसेच यामुळे मुली स्वावलंबी बनतील व त्यांचे जीवनमान सुधारेल. या योजनेची ही घोषणा माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याद्वारे करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती असावं लागेल, तर अडीच लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. आता या योजनेचं नाव आहे मोफत स्कुटी योजना. योजने सुरुवात करण्यात आलेली आहे. योजनेचा उद्देश आहे महिलांना मोफत स्कूटी देऊन प्रोत्साहित करणे. लाभार्थी हा त्या राज्यातील असावा. लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी योजना होऊ शकते, त्यामुळं महाराष्ट्रातील रहिवासी असावा. सध्या तिकडचे उत्तर प्रदेशमधला ही योजना आहे. मोफत स्कूटी मिळणार आहे. ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकता. अधिकृत वेबसाईट लवकरच सुरू होणार आहे. Free scooty yojana नक्की काय आहे हे आपण आता बघितलेलं आहे. त्याचा लाभ काय, त्याचा फायदा काय बघितलेला आहे. लवकरच या योजनेसाठी अर्ज करू करता येणार आहे. तर सध्या ही योजना उत्तर प्रदेशसाठी आहे, त्यामुळे अर्जदार हा तेथील असणं गरजेचं आहे. अर्जदार ही महिला विद्यापीठ किंवा महाविद्यालयामध्ये शिकत असली पाहिजे. अर्जदार महिलेची बँकेचे खाते आधार कार्ड सोबत जोडलेले असणे गरजेचे आहे. महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, सध्या अनेक योजना सरकार राबवत आहे, त्यामुळे तुम्ही पहिली महत्त्वाची गोष्ट एक करून घ्या की तुमचं बँक अकाउंट अकाउंट असावं, तुमचं आधार कार्ड असावं, तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक केलेला असावा, तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं असावं, तुमचा मोबाईल नंबर बँकेला लिंक केलेला असावं. या सर्व प्रोसेसला, या सर्व प्रक्रियेला D B T linking, Aadhaar seeding असं म्हणतात. म्हणजे तुमचं तुम्हाला कोणत्याही योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल सरकारच्या योजनेचा, तर डायरेक्ट पैसे तुमचे हे डी बी टीद्वारे तुमच्या खात्यात टाकले जातात. म्हणजे हे D B T linking, Aadhaar linking असणं गरजेचं आहे. सोप्या भाषेत तुम्ही डी बी टी लिंकिंग म्हणजे आणखी सोप्या भाषेत म्हणायचं तर आधार, बँक, मोबाईल एकमेकाला लिंक करणे आणि के वाय सी करणे हे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही आजपासूनच सावध व्हा आणि तयारीला लागा. हे सर्व प्रोसेस करून ठेवा की तुमचं Aadhaar seeding, bank seeding, Aadhaar linking, bank mobile Aadhaar linking हे सगळं असणं गरजेचं आहेच. हं, चला पुढं. तर आता अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. विद्यार्थिनी इयत्ता दहावी बारावी मध्ये पंच्याहत्तर गुण मिळालेले असावे. त्या मुलीला इतके गुण असणं गरजेचं आहे. महत्त्वाचा उद्देश काय की फ्री स्कूटी योजनेचा मुख्य उद्देश हा की राज्यातील दारिद्र्य रेषेखालील विद्यार्थ्यांना मोफत स्कूटी देणे आणि त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे. या योजनेअंतर्गत विद्यापीठात किंवा महाविद्यालयामध्ये शिकत असलेल्या मुलींना स्कूटी देण्यासाठी आर्थिक अनुदान करण्यात येणार आहे. स्कूटीवरून मुली कॉलेजला जातील आणि त्यांना शिक्षण घेतेवेळी इतर अडचणींचा सामना करावा लागणार नाही. पदवी आणि पदवीधर पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या मुलींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. बघा, आता खाजगी विद्यापीठामध्ये शिकत असलेल्या मुलींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेमुळे मुली सक्षम व स्वावलंबी बनतील आणि त्यामुळे त्यांचं राहणीमान देखील सुधारेल आणि शिक्षणाचा दर्जा सुधारेल. शिक्षणातून त्या पुढे जातील आणि समाज सुद्धा त्यांच्यामुळे सुधारेल. त्यांचं घर, कुटुंब, समाज, परिवार, देश, राज्य सुधारेल असा ह्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. याचा फायदा काय होणार आहे? या योजनेअंतर्गत राज्यातील दारिद्र्य रेषेखाली मुलींना स्कूटी देण्यात येणार येणार आहे. मोफत स्कूटी योजनेअंतर्गत पदवी तसेच पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या गरजू मुलींना स्कूटी दिली जाणार आहे. या योजनेमुळे शिक्षण घेत असलेल्या मुली स्वावलंबी व सशक्त बनतील. सरकारी तसेच खाजगी महाविद्यालयात शिकत असलेल्या मुलींना याचा लाभ मिळणार आहे. स्कूटी खरेदी करण्यासाठी राज्य सरकारकडून आर्थिक मदत दिली जाणार आहे. मोफत स्कूटी योजनेची रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा जमा केली जाणार आहे. या योजनेसाठी पदवीधर किंवा पदवीधर मुलींची निवड ही दहावी आणि बारावीच्या गुणानुसार आपण आता बघितलं तशानुसार केली जाणार आहे. तसेच मुलींचे शिक्षण पदव्युत्तर असल्यास त्यांची निवड ही पदवीच्या गुणांवरून केली जाणार आहे. अशा प्रकारे हे मोफत स्कूटी योजना आहे. आता यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र कोणती, तर मुलींचे सगळे डॉक्युमेंट लागतील, आधार कार्ड मुलीचं, पासपोर्ट साईज फोटो लागतील मुलीचे, मोबाईल नंबर लागतील, ईमेल I D असावा, ईमेल I D नसेल तर ईमेल I D create करून घ्या तुम्ही. प्रत्येक गोष्टीसाठी ईमेल I D सध्या लागत आहे. जन्माचा दाखला, पत्त्याचा पुरावा, रहिवासी दाखला, बँक खात्याचे सगळे अपडेट, पासबुक, त्यांचं I I F C code आणि बँक नंबर, पदवीचं प्रमाणपत्र, दहावी बारावीचं प्रमाणपत्र आवश्यक असल्यास तुमच्या पात्रतेनुसार. बरं, अर्ज कसा करा करायचा? राज्य सरकारने मोफत स्कूटी योजनेची घोषणा केलेली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी लवकरच राज्य सरकारतर्फे अधिकृत वेबसाईट सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरच या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यात करता येईल. तसेच या यो योजनेसंदर्भात नवीन अपडेट सरकारद्वारे काय कळवण्यात आली तर आम्ही तुमच्यापर्यंत ती लवकरच पोहोचवू, अपडेट करू, जेणेकरून अर्ज करणे तुम्हाला सोपे जाईल आणि सविस्तर माहिती भेटेल. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. ही माहिती, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, सर्व गरजूपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून ते सतर्क होतील आणि लवकरच याचा शासन निर्णय निघाला की तुम्हाला याची सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यामुळे अशी ही महत्त्वाची योजना सध्या उत्तर प्रदेश सरकारमध्ये सुरू आहे. लवकरच ती महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे होणार आहे कारण अनेक राज्य हे एकमेकाच्या राज्याच्या योजना बघून आपल्या राज्यामध्ये सुरू करत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुद्धा प्रथम मध्य प्रदेशमध्ये सुरू होती, ते नंतर आता राज्य आपल्या राज्य सरकारने सुरू केलेलं आहे, नंतर ओडिशाने सुरू केलेलं आहे. अशा प्रकारे ए इतर राज्यातील योजना आपल्या राज्यामध्ये येत आहेत. त्यामुळे ही सुद्धा योजना लवकरच आपल्या राज्यामध्ये येणार आहे, सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्व कागदपत्र तयार राहा, तुमची सर्व माहिती ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.